हा, चला काकू चला, लग्नाला चला, लग्नाची हवा, बेंडबाजा लावा, कुत्री घ्या काकाला, पोरं बांधा खामाला, एकीचा शिंबूड तिघी जणी पुसा, जेवाला बसा. कुठे गेली दुर्पा शिंबूड गुरपा, कुठे गेली पारू नवऱ्याला मारू, कुठे गेली धोंडी घोबाड तोंडी. आजरे नाना बजरे नाना, घरात नाही दाना, फौजदार म्हणा. माझा नंबर घ्या, तुम्हाला कोणी धरलं पकड मला फोन लावा. माझा नंबर 9860, दोन बोकडे एक पाट, लागली वाट. कार्ड घरी, मोबाईल संग, इन्कम फ्री, आवट गोईंग टेबला खाली. आता मी बी साहेब जिल्ह्यात कुणाला मी भेट नाही घरच्या बायकोशिवाय. संध्याकाळचं अनपाणी बंद आहे म्हणून बायकोला भेटतोय. तालुका घरात आहे, जिल्हा दारात आहे, पोस्ट संडासात. इन्कमिंग फ्री, आवट गोईंग टेबला खाली. माझा दुसरा नंबर घ्या, 9917, दिसन तिथं उतरा. बिन पगारे फुलाधिकारी. परवा माझ्या अगोदर 40 गाड्या गेलेत, त्यावेळेस मी फुलाखाली तो वर्ण गाड्या गेलेत. आणि परवा मी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला गेलतो, गर्दीमध्ये मार खात म्हणून पळून आलोय. आणि काल जम्मू काश्मीरला आग लागली, तीन माशा चार खेकडा फरार आहेत, त्यांचा तपास माझ्यावर चालू आहे. काल कोंबडीने धडक मारली मारुती कारला, अंड गायब असल्यामुळे पोलीस तपास चालू आहे, म्हणून इकडे मी पळून आलोय. आणि जिल्ह्या तालुक्यात माझा पहिला नंबर आहे मार खायला, आपलं मान सन्मान द्यायला. हा, आणि मी आता पुन्हा घेत नाही घरच्या बायकोशिवाय. आगावपणा कोणी करायचं नाही, डायरेक्ट गोळ्या खाली फेकून. एक गोळी घातली म्हणजे 15 महिना आंघोळ बंद, धडकून गोळी माघारी येते. ही बंदूक आहे माझी AK-56 IPS. दिवसा बंद, रात्री चालू, तीन टाइम फिरे. तुम्हाला कोण धरलं तर मला फोन लावा, मी आतमध्ये असतो. तुम्हाला कोण धरलं पकड मला फोन लावा, मी आतमध्ये असतो. ऑफिसमध्ये हो.
हा, ऑफिसमध्ये.
ऑफिसमध्ये असतो. आणि कसं आहे, आता मी बी 40 एकर ऊस लावला पत्र्यावर. होय, 40 एकर पत्र्यावर ऊस लावला, चुलीत मोटर घातली, भीतीला भीतीला पाईप लाईन केली, माळावर हिर बांधली, उन्हाळ्यात बोंबील लावले. यंदा बी काही कमी नाही. आणि जेवा खावाला भारे, मिठाचा लाडू, शेंबडाचे कडे, शेंबूड लावून चपात्या, थुका लावून पोळ्या. आणि माझ्या सासूचं लगीन आहे, सासरा माझा बाळातीन झालाय. ओके, मी thank you.
Okay.
Chingam Bajirao.
हा.